या महापुरुषांची गरज का आम्हाला लागते किंवा या महापुरुषांचे विचार का आत्मसात करायचे हे तुम्हाला सांगतो. एक सर्वसामान्य घरातील पोरग होतं. एक सर्वसामान्य घरातील पोरग होतं. ते पोरग कॉलेजला गेलं. कॉलेजला त्याला शिष्यवृत्ती भेटत होती, पण ही शिष्यवृत्ती भेटत असताना सुद्धा तिथला जो संस्था चालक आहे त्या संस्था चालकाने ठरवलं होतं की हिच्याकडून अधिकचे पैसे लुटायचे. ते पोरग शाळेत गेलं. त्या पोराला सांगितलं गेलं की तुला फी भरावी लागेल. तो म्हणला, माझ्याकडे पैसे नाही साहेब. तो म्हणला, नाही, जर तुला फी भरायची ऐपत असेल तर तू वर्गात बसला पाहिजे, नाहीतर तुला वर्गात बसण्याचा अधिकार नाही. ते पोरग दुसऱ्या दिवशी आलं. दुसऱ्या दिवशी सुद्धा त्या शिक्षकानं त्याला तेच वाक्य सांगितलं. ते पोरग बोलत असताना इतर वर्गातली पोरं हसत होती. त्या पोराच्या जीवामध्ये ते जे शिक्षक बोलले होते ते घाव त्याच्या काळजापर्यंत पोचले. आणि हे काळजावरती पोचल्यानंतर त्या पोरानं करावं काय? ते पोरग वर्गाच्या बाहेर आलं आणि घरी जाता जाता पायी पायी चाललं होतं. त्याला एक ब्रिज भेटला आणि त्याला वाटलं की आता आपलं काहीच होऊ शकत नाही, आपल्याला वर्गातली पोरं हसली, आपण फी भरू शकलो नाही. त्या पोरानं केलं काय? ब्रिजवरती उभं राहिलं आणि पाण्यामध्ये उडी घेतली आणि आपलं स्वतःचं आयुष्य संपवलं. महापुरुषांचे विचार का गरजेचे आहे? ज्या वेळेस बिरसा मुंडा लढत होते, इंग्रजांच्या विरोधात लढत होते, त्यावेळेस त्यांना अन्याय सहन करावा लागला नाही का हो? त्यावेळेस त्यांच्यावरती अत्याचार झाले नाहीत का? त्यावेळेस त्यांना संघर्ष करावा लागला नाही का? बिरसा मुंडांना सर्व संघर्ष करावा लागला, पण हे संघर्ष करत असताना सुद्धा बिरसा मुंडांकडे लढण्याची ताकद होती. महापुरुषांचे विचार का आम्हाला आत्मसात करायचे आहेत? तर महापुरुषांचे विचार आत्मसात याच्यासाठी करायचे आहेत, अरे आमच्यावरती अन्याय झाला म्हणून आम्ही मरण्यासाठी नाही, तर आमचे महापुरुष सांगतात, अरे मरणारी माणसं डरपोक असतात, जी माणसं लढतात ना ती खरी शूरवीर असतात. अरे लढायचं कसं हे कळायचं असेल तर आम्हाला बिरसा मुंडा वाचावं लागेल. म्हणून आपल्याला महापुरुषांचे विचार महत्वाचे आहेत.